अहो, मंदिरातील देवही सुरक्षित नाहीत. श्रीराम लक्ष्मण सीता मातेचे मुकुट गेले चोरीला. नवीन सिडको परिसरातील पवननगर या ठिकाणी असणाऱ्या श्रीराम मंदिरात चोरट्यांनी मारलाय डल्ला. घटनेची माहिती कळताच स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. गेल्या महिनाभरापूर्वीच याच परिसरात टवाळखोर गुंडांनी धुडगूस घालत हातात कोयते आणि दगड घेऊन रस्त्यावरील गाड्या फोडून घरांच्या दरवाजावर मोठमोठे दगड टाकत एका व्यक्तीला कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले होते. घरफोड्या आणि चेन स्नॅचिंगचे प्रमाण तर दिवसागणिक वाढलेलेच आहेत. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे गुन्हेगार आता पोलिसांना सरळ सरळ आव्हानच देतायत की काय, अशी सर्वसामान्य नागरिकांमधून चर्चा सुरू आहे. सिडको परिसरात वाढलेल्या या गुन्हेगारी संदर्भात नाशिक शहर पोलीस आयुक्त यांना भाजपच्या आमदार सीमाताई हिरे आणि भाजपचे नगरसेवक यांनी निवेदनही दिले होते. एकीकडे काही पोलीस कर्मचारी आणि अधिकारी कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जीवाचं रान करताना नक्कीच दिसतात, मात्र अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढलेली गुन्हेगारी बघून नागरिकांमध्ये मात्र नैराश्याची भावना स्पष्ट बघायला मिळत आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त यावर कोणते आणि किती कठोर पावले उचलतात हे देखील बघणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे.
सकाळी एकादशी असल्या कारणाने आमच्या इथं सकाळी अभिषेक, महापूजा आणि महाआरती झालेली होती. सकाळी 9 वाजेपर्यंत आमच्या मंदिरात पूजा असते एकादशीला आणि त्यानिमित्ताने 12-1 वाजेपर्यंत आमचं मंदिर एकादशी असल्या कारणाने ओपन राहतं. पण त्याच्यानंतर 1-1.5 वाजेपर्यंत इथं बरेचसे लोक आज एकादशी असल्यामुळे दर्शनासाठी येत होते. त्याच्यामुळे आज मंदिर साधारण 1 वाजेपर्यंत उघडं होतं. त्याच्यानंतर मंदिर बंद करून आणि आमच्या महिला 4 वाजता परत मंदिर ओपन करून आणि साफसफाईसाठी आल्यानंतर मंदिराच्या मूर्तींकडे लक्ष गेलं. लक्ष गेल्यानंतर बघितलं की आमच्या राम, लक्ष्मण आणि सीता तिघं मूर्तींचे चांदीचे मुकुट हे मूर्तींच्या मुकुटवर चेहऱ्यावर नव्हते आणि ती गाळ झाले, चोरी झाली असं लक्षात येताच त्यांनी मला लगेच मंदिरातून फोन केला आणि मी कुठलीही हे न करता गावात असल्या कारणाने 5-10 मिनिटात लगेच मंदिरात पोहोचलो. 1.5 ते 1.75 लाख रुपये किमतीचे मुकुट होते आणि ते खूप ते मुकुट म्हणजे आमच्या मूर्तींचं एकदम वैभव होतं आणि आता पाहिल्यानंतर आम्हाला इतकं दुःख झालं की बुवा देवाचं सुद्धा वस्तू कोणी चोरून नेतं, हे आमच्यासाठी खूपच म्हणजे आजचा दिवस धक्कादायक आहे. हे आम्ही पचवू शकत नाही, एवढा मोठा धक्का आम्हाला बसला आहे. आणि अंबड पोलीस स्टेशन इथं आम्ही रीतसर आमची तक्रार देतोय.
कविता पवार. मी शुक्रवारी पुसायला येते इथं. मी पुढचं मेन गेट खोललं तर त्याला नुसती आतून कडी होती. मग मी त्या अलकाबाई त्यांच्याकडे चावी असते, ती चावी घेऊन आली ती. म्हटलं का हो, याला कुलूपच नाही. मग ते कुलूप नसल्यामुळे मी आतून हात घातला आणि ती कडी उघडली, आतमध्ये आली. मग ते कपडा घेतला, इकडे तिकडे पुसलं आजूबाजूला आणि नंतर मग दिवा विझलेला होता, दिवा लावायसाठी मी गेली तिथं. तर मी सहज असं मूर्त्यांकडे पाहिलं तर ते मुकुट नाही. मग लगेच मी त्यांच्याकडे गेले, म्हटलं अहो इथं मुकुटच नाही म्हटलं. मग तेव्हा ती चर्चा झाली, मग सगळ्यांना कळलं.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.